नमस्कार, पूनम्स किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत. हे पापड पाहताय ना किती छान मस्त असे फुललेले आहेत बघा. तर हे पापड फक्त पोह्यापासून बनवलेले आहेत. तर आपण आज पोह्याचे पापड कसे बनवायचे ते पाहणार आहोत. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. पोह्याचे पळी पापड करण्यासाठी मी इथं बघा 2 वाटी पोहे घेतलेले आहेत. हे आपले कांदे पोहे आहेत. पोहे बघा चांगले स्वच्छ निवडायचे आणि अशा पद्धतीने मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक वाटून घ्यायचे आहेत. आता बघा हे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन्ही वाटी पोहे बारीक वाटून घेतलेले आहेत. नंतर पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये ते पोहे वाटलेले घालायचे आणि त्याच्यामध्ये एका वाटीला 1 वाटी पाणी असं दोन्ही वाटी पोहे आपण मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने आता मी हे वाटून घेतलेलं आहे आणि एका मोठ्या भांड्यामध्ये आपण हे काढून घ्यायचं. आता बघा आपण हे काढून घेतलेलं आहे, पण आता हे मिश्रण आपले घट्ट आहे. आपण हे पीठ पाण्यामध्ये घातलं तर पाण्यामध्ये गुठळ्या होण्याची शक्यता असते, म्हणून आपण याला थोडंसं पातळ बनवून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी बघा इथं पुन्हा 4 वाटी पाणी घालायचं आणि आपण हे थोडंसं मिश्रण पातळ करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने बघा मी हे पातळ मिश्रण करून घेतलेलं आहे. आता आपण एका भांड्यामध्ये पाणी उकळायला ठेवायचं. मोठ्या भांड्यामध्ये मी इथे एक पातेलं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये 4 वाट्या पाणी घातलेलं आहे. ही पहिली वाटी, ही दुसरी वाटी, ही तिसरी वाटी आणि ही चौथी वाटी. आता बघा हे 4 वाटी पाणी आपण उकळायला ठेवायचं आहे. पाण्याला चांगली उकळी आली की आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. मीठ घातलं की अर्धा चमचा पापडखार घालायचा. आता आपण या पाण्यामध्ये जे पीठ मिक्स करून घेतलेलं होतं ते घालायचं हळूहळू. आता एका हाताने बघा असं चमच्याने मिक्स करायचं आणि एका हाताने पीठ घालायचं, म्हणजे याच्यामध्ये आपल्याला गाठी अजिबात होऊन द्यायच्या नाहीत. आता बघा मी हे पीठ चांगलं असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे पीठ चांगलं मिक्स झालं की आपल्याला या पाण्याला उकळी येऊन द्यायची. आता बघा इथं चांगली अशी उकळी आलेली आहे खळखळून. उकळी आली की आता आपण याला अजून 20 ते 25 मिनटं असं शिजून द्यायचं आहे. मधून मधून आपल्याला असं हे सतत हलवत राहायचं आहे, म्हणजे गाठी होऊ नयेत अजिबात म्हणून. आता बघा 20 ते 25 मिनटं हे पीठ चांगलं शिजलेलं आहे. आता आपलं हे पीठ तयार झालेलं आहे पापड घालण्यासाठी. तर आता आपण याचे पळी पापड घालून घेऊया. त्याच्यासाठी बघा मी एका कॉटवरती असा कागद अंथरून घेतलेला आहे, त्याच्यावरती आपण हे पापड घालणार आहोत. तर आपण पाहू शकता मी अशा पद्धतीने हे पळीने पापड घातलेले आहेत. बघा आपण आपल्याला किती साईज पाहिजे, मोठी लहान, अशा पद्धतीने हे पापड घालून घ्यायचे. आता हे पापड चांगले 2 दिवस कडक उन्हामध्ये वाळवून घ्यायचे. पापड बघा किती छान आणि मस्त झालेले आहेत. आता आपण हे 2 दिवस वाळवून घेतलेले आहेत. आता आपण हे तळून बघूया.
तर माझ्या इथं 2 वाटी पोह्यामध्ये 70 ते 80 पापड झालेले आहेत. त्याच्यातील मी 7 ते 8 पापड इथं तळण्यासाठी घेतलेले आहेत. कढईमध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे. तेल आता थोडंसं तापलेलं आहे बघा. आता आपण याच्यामध्ये पापड तळून बघूया. बघा किती छान आणि मस्त पापड फुललेले आहेत. तर अशाच पद्धतीने तुम्ही नक्की पापड हे करून बघा, खूप छान होतात आणि कमी वेळेत होतात हे पापड आणि खायलासुद्धा खूप छान लागतात. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.